बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक कॅप्टन सुरेंद्र सुर्वे यांचं आत्मकथन 1971 आणि तोफा धडाडल्या, प्रकरण 12वे. जाता जाता. फिरोजपूर. लढाईच्या धामधुमी दरम्यान काही कामानिमित्त 2 दिवसांसाठी बेस कॅम्पवर फिरोजपूरला जाण्याची संधी मिळाली. अशी संधी मिळणं म्हणजे मोठी पर्वणीच. सरहद्दीवरच्या बंकर जीवनातून शहरात आल्यानंतर शहरी जीवनातील अगदी क्षुल्लक वाटणाऱ्या सोयीसुविधासुद्धा फार मोठ्या आणि सुखदायी वाटत असत. अशी संधी प्राथम्याने व आळीपाळीने बहुतेक विवाहित अधिकारी जवानांना दिली जात असे, ज्या योगे ते आपल्या कुटुंबियांना भेटून 2 दिवस त्यांच्याबरोबर घालवू शकत असत. बेस कॅम्पवर कामासाठी जाणाऱ्या अधिकाऱ्यांचे नाव शक्यतो काही दिवस आधीच सर्वांना सांगितले जात असे. त्यामुळे प्रत्येकजण आपापल्या कामाची यादी तयार करीत असत. घरी द्यावयाचे निरोप व पत्र, प्रत्येकाची घरून आणावयाच्या वस्तूंची यादी सगळेजण तयारला लागत. बेस कॅम्पवर जाणाऱ्या अधिकाऱ्याच्या आगमनाची व परतण्याची तारीख तातडीने बेस कॅम्पवर कळवली जात असे, ज्यायोगे बेस कॅम्पवरील सर्व स्त्रीदलसुद्धा कामाला लागे. आपल्या नवऱ्याच्या आवडीचे खाद्यपदार्थ तयार करणे, नवऱ्यासाठी पाठवावयाच्या वस्तू, पत्र तयार ठेवणे, येणाऱ्या अधिकाऱ्याच्या आगमनापासून ते परतण्याच्या दिवसापर्यंत त्यांचा ब्रेकफास्ट, लंच, डिनरचा त्यांच्या आवडीनिवडी लक्षात ठेवून मेन्यू तयार करून तो कोणत्या घरी, केव्हा, कधी आणि कोणाकडे जेवणाचा कार्यक्रम असेल ते आधीच ठरवले जात असे. हे ठरवण्याचे काम समन्वयासाठी बहुधा कमांडिंग ऑफिसरच्या मिसेसच्या मार्गदर्शनाखाली केले जात असे. आणि ज्या कोणा अधिकाऱ्याच्या घरी हा कार्यक्रम असे त्या घरी रेजिमेंटमधील सर्व अधिकाऱ्यांच्या बायका मदतीसाठी आणि सहभोजनासाठी एकत्र येत असत. आलेल्या अधिकाऱ्याच्या बरोबर जास्तीत जास्त वेळ गप्पा मारून सरहद्दीवरील घटनांची रंजक माहिती घेत व आपापल्या नवऱ्याच्या तेथील दैनंदिनीची साद्यंत माहिती व खुशाली घेतली जात असे. प्रत्येक ठिकाणी जेवणाचा होणारा प्रेमळ आग्रह मात्र प्रचंड असे. परत निघताना निरोप द्यायला सर्व महिला मंडळ एखाद्या घरी एकत्र येत असेत व तिथे आपापल्या नवऱ्यांना पाठवावयाचे सामान, ज्यामध्ये हाताने विणलेले स्वेटर्स, मफलर्स, शाली, आवडत्या लोणच्या चटण्याच्या बाटल्या, भरपूर फराळाचे डब्बे, बच्चे कंपनीच्या आपल्या पप्पा डॅडींना लिहिलेली पत्र, ग्रीटिंग कार्ड्स, भेटवस्तू, लवकर लवकर घरी परत येण्याचे तोंडी निरोप, अशा सगळ्या गोष्टींचा समावेश असे. खायचे सगळे पदार्थ मात्र भरपूर आणि रेजिमेंटच्या सगळ्या अधिकाऱ्यांसाठी असत. यात युनिटच्या यंगस्टारचा आवडीनिवडीची आणि फरमाईशीची सुद्धा परिपूर्तता केलेली असे. युनिट सीमेवर असताना 1-2 दिवसासाठी बेस कॅम्प म्हणजे फिरोजपूरला यायला मिळालेल्या संधीमध्ये आलेले हे काही अनुभव.
आपल्या इकडे दूरदर्शनची सुरुवात नुकतीच झाली होती. 1971च्या युद्धकाळात फिरोजपूर येथे दोन केंद्रांचे प्रक्षेपण खूप मोठी दूरदर्शनची अँटिना बऱ्याच उंचीवर लावून बघता येत होते. आपल्याला बघावयाच्या केंद्राकडे तिचे निमुळते टोक फिरवून चित्र व आवाज स्पष्ट येईपर्यंत ॲडजस्ट करत संध्याकाळी 4-1 तास प्रक्षेपित होणाऱ्या भारतातील एकमेव अमृतसर केंद्राचे किंवा सरहद्दीजवळच्या परिसरात पाकिस्तानच्या लाहोर केंद्राचे कार्यक्रम पाहता येत असत. यात करमणुकीचा किंवा मनोरंजनाचा भाग जरी फार कमी असला तरी सुरुवातीला माध्यमातील नाविन्यामुळे व भारतात बसून आपण पाकिस्तानमध्ये आत डोकावू शकतो या कल्पनेने आम्ही मिळेल तेव्हा आणि मिळेल तिथे दूरदर्शन पाहण्याची संधी घेत असू. असाच एक कार्यक्रम पाहत असताना भारतीय वायुसेनेने पूर्व पाकिस्तानातील पाकिस्तानच्या वायुदलाच्या मुसक्या बांधून भारताची विजयी सेना पूर्व पाकिस्तानमध्ये सुदूर मुसंडी मारत अंतिम विजयाकडे वाटचाल करत असताना पूर्व पाकिस्तान हातातून निसटून जात असल्याने पराभवाच्या गर्देत लोटले जात असल्याची जाणीव झालेल्या पाकिस्तानच्या सार्वभौम उन्मत्त जनरल याह्या खानच्या आपल्या देशाला उद्देशून केलेले लाहोर दूरदर्शनवरील भाषण पाहायला व ऐकायला मिळाले. एका देशाचा सर्वोच्च नेता मद्यधुंद अवस्थेत आपल्या राष्ट्राला संबोधताना शेजारी राष्ट्राच्या एका स्त्री पंतप्रधानाची अशोभनीय अर्वाच्य भाषेत संभावना करून आपल्या संस्कृतीचे दर्शन जगाला घडवीत होता. हा त्यावेळी दूरदर्शनवरून बसलेला एक मोठाच धक्का होता. त्यावेळी खूप गाजलेल्या व लोकप्रिय झालेल्या पाकिझा या हिंदी सिनेमाचे एका रविवारी संध्याकाळी प्रक्षेपण करण्याचे अमृतसर दूरदर्शनने जवळजवळ एक महिना आधी जाहीर केले आणि अमृतसर दूरदर्शनचे कार्यक्रम पाहता येऊ शकणाऱ्या सीमेजवळच्या लाहोर, कराची या शहरामध्ये मोठे उत्साहाचे वातावरण निर्माण झाल्याच्या बातम्या पलीकडून येऊ लागल्या. त्या एका महिन्यात दूरदर्शनचे संच व अमृतसर दूरदर्शनचे कार्यक्रम चांगल्या प्रकारे दिसण्यासाठी लागणाऱ्या मोठ्या अँटिना व बूस्टर युनिट खरेदी करण्यासाठी दुकानामध्ये मोठी झुंबड उडाल्याच्या बातम्या अनेक दिवस येत होत्या. तर एका महिन्यात शहरभर घराघरावर लावण्यात आलेल्या मोठ्या दूरदर्शनच्या अँटिनाचे पेपरमध्ये आलेले फोटो व पाकिस्तानातील इतर दूरच्या भागातील लोकांची त्या ठराविक दिवशी लाहोर, कराची शहरात वाढलेली गर्दी पाकिस्तानातील जनतेत असलेली हिंदी सिनेमांची आवड व विशेषतः पाकिझा या सिनेमाच्या लोकप्रियतेची निदर्शक आहेत. त्यावेळी पाकिस्तानला स्मगल होताना पकडल्या जाणाऱ्या वस्तूमध्ये पाकिझा फिल्मच्या गाण्यांच्या EP आणि LP रेकॉर्डचे साठे मोठ्या प्रमाणावर जप्त झाल्याची माहिती आम्हाला बॉर्डर सिक्युरिटी फोर्सच्या माध्यमातून मिळत असे. अशाच एका फिरोजपूर भेटीमध्ये युनिटची सर्व कामे आटोपल्यावर वेळात वेळ काढून शहरात थिएटरवर लागला पाकिझा सिनेमा पाहायचा चंग आम्ही वेगवेगळ्या युनिटच्या ब्रिगेड ऑफिसर्स मेसमध्ये राहणाऱ्या यंगस्टर्सनी बांधला होता. पहिल्या दिवशी कोणाचीच कामं न आटोपल्यामुळे दुसऱ्या दिवशी कामाची सुरुवात लवकरात लवकर कसंही करून दुपारी 2 वाजेपर्यंत ब्रिगेड ऑफिसर्स मेसमध्ये लंचसाठी जमायचं ठरलं.
ज्यांना युनिटच्या महिला मंडळाची जेवणाची आमंत्रणं होती ते कितपत वेळेवर येऊ शकतील याची जरा शंकाच होती. तरीही 3 वाजेपर्यंत थिएटरवर पोहोचता येईल अशा अंदाजाने सर्वांनी ब्रिगेड ऑफिसर्स मेसमध्ये जमायचं ठरलं. बहुतेकांना त्याच दिवशी रात्री सीमेवर परतायचं असल्यानं आणखी दुसरा कोणता पर्यायसुद्धा नव्हताच. सगळे ऑफिसर्स जमा होईपर्यंत 3:45 वाजले. उशीर झाला असला तरी मिळेल तेवढा सिनेमा पाहायचाच या निश्चयाने आम्ही 7-8 अधिकारी 2 जीप्समधून गावातल्या थिएटरवर पोहोचलो. प्रथम दर्शनीच आमचं स्वागत झालं त्या हाऊसफुल्ल या बोर्डाने. सिनेमा दुपारी 3:15 वाजता सुरू झाला असल्याने 0.75 तासाची सुरुवात गेलेलीच होती. सिनेमा नवीन आणि गर्दी खेचणारा असल्याने पुढच्या शोसाठी आत्तापासूनच पब्लिक क्यूमध्ये उभी होती. एकूणच परिस्थिती निराशाजनक असली तरी माघार घेतील ते फौजी कसले. शिवाय मूड आणि स्पिरिट होतं ते खास कॉलेजियन्सेच. आमच्यातील तिकीट काढायची जबाबदारी घेतलेल्या बेबी ऑफ the रेजिमेंटने सगळ्यात ज्युनियर अधिकारी थिएटरच्या मॅनेजरचे केबिन गाठले व त्याला विनंती केली, आम्हाला कडेला किंवा मधल्या पॅसेजमध्ये 7-8 लोखंडी फोल्डिंग खुर्च्या टाकून दिल्या तरी चालतील, पण कसंही करून आम्हाला सिनेमा दाखवा. तोपर्यंत 2 फौजी गाड्या आल्या आणि 7-8 तरुण सैनिक अधिकारी आल्याचे पाहून थिएटरचा मालक स्वतः तिथे हजर झाला. मोठ्या आनंदाने आमचं स्वागत करत तो म्हणाला, तुस्सी फिक्र ना करो साहब जी, तुस्सी पूरी फिल्म तबीयत से देखो जी, उन्हें सारा बंदोबस्त कर देना. त्यांनी मॅनेजरला ताबडतोब प्रोजेक्शन रूममध्ये जाऊन सिनेमा थांबवण्याची सूचना दिली व परत पहिल्यापासून सिनेमा सुरू करण्यास सांगितलं. आमच्या विरोधाला न जुमानता स्वतः बाल्कनीत जाऊन प्रेक्षकांना विनंती करून एक अख्खी रांग पुढच्या शोमध्ये ॲडजस्ट करण्याचं आश्वासन देऊन फौजी भाईंसाठी रिकामी करायची विनंती करताच प्रेक्षक पटकन उठले. आम्ही करत असलेला प्रोटेस्ट कोणीच ऐकेना. पाकिजाचा स्पेशल शो सुरू झाला होता दुपारी 4:30 वाजता. घुंगरूचे आवाज घुमू लागले.
चलते चलते यूं ही कोई मिल गया है यूं.
आमचे 2IC major J. M. Agnihotri, जे जिमी या सुटसुटीत टोपण नावाने ओळखले जात, एक अत्यंत मनमिळाऊ आणि हसतमुख असे उमदे अधिकारी होते. ते एक निष्णात हेलिकॉप्टर पायलट होते व त्यांनी तोफखान्याच्या एअर ओपींना हेलिकॉप्टर उडवण्याचे प्रशिक्षण देणारे प्रशिक्षक म्हणून सुद्धा काही काळ काम केले होते. त्यांनी पूर्व पाकिस्तान सीमेजवळील एअरबेसच्या ऑफिसर्स मेसमधील सांगितलेला एक प्रसंगसुद्धा खूप मनोरंजक होता. एका सॉर्टीहून नुकताच परतलेला वायुदलाचा एक तरुण पायलट बारमध्ये बसून विमनस्कपणे पीत बसलेला जिमीना दिसला. त्याने त्याला मोठ्या आस्थेने विचारलं, क्यों भाई, बड़े दुखी लग रहे हो, क्या बात है? गर्लफ्रेंड का कोई चिट्ठी फोन नहीं आया क्या? नहीं सर, उस फ्रंट पर सब ठीक है, इसी फ्रंट पर आज थोड़ा गड़बड़ हो गया है, उस दुख को भुलाने की कोशिश कर रहा हूं.
भाई कुछ हमसे भी शेअर करो, शायद हम कुछ मदद करें. नहीं सर, किस्मत ही खराब हो तो कौन क्या कर सकता है. अच्छी खासी स्कूटर मिलते मिलते रह गई. त्याने सांगितलेला सर्व प्रसंग खरंच खूप मजेशीर होता. पूर्व पाकिस्तानमध्ये हल्ला करण्यासाठी घुसलेल्या या पायलट जोडीला अचानक जवळच्या रडारवरून लक्ष ठेवून असलेल्या आपल्या कंट्रोल टॉवरने त्यांना रोखण्यासाठी त्यांच्या दिशेने येणाऱ्या दोन पाकिस्तानी विमानांची माहिती दिली. आपल्या दिशेने येणाऱ्या शत्रूच्या लढाऊ विमानांची दिशा, उंची आणि वेळ कळताच त्यांच्याबरोबर लढाईसाठी सज्ज होण्यासाठी व त्या विमानावर हल्ला करण्यासाठी दोन्ही विमाने प्रचंड वेगाने आकाशाकडे झेपावली. आकाशात वर चढता चढता हातगाईच्या लढाईसाठी हलकं होण्यासाठी जास्त अंतर जाण्यासाठी बरोबर घेतल्या पेट्रोलच्या जास्तीच्या टाक्या विमानापासून सुट्या केल्या. शत्रूची विमानं वरून पाहता येतील आणि त्यांच्यावर सूर मारत हल्ला करता येईल अशा बेताने आवश्यक तेवढी उंची गाठून परत जमिनीकडे झेपावणाऱ्या आपल्या पायलटला दिसणारं दृश्य असाधारणच म्हणायला लागेल. एकही गोळी, रॉकेट, बॉम्ब फायर न करता ज्वाळांनी वेढलेलं शत्रूचं विमान बेलकांडत जमिनीकडे जात होतं आणि एक विमान खाली कोसळताच दुसऱ्या पाकिस्तानी विमानाने आपला जीव वाचवत परत फिरणेच सोयीचं मानलं. लढाईसाठी सज्ज होण्यासाठी प्रचंड वेगाने आकाशाकडे झेपावणाऱ्या विमानाने आकाशात वर चढता चढता हातघाईच्या लढाईसाठी हलकं होण्यासाठी रिलीज केलेल्या पेट्रोलच्या जास्तीच्या एका टाकीनेच जमिनीकडे जाता जाता खालून जाणाऱ्या पाकिस्तानी विमानाचा वेध घेतला. पेट्रोलची टाकी विमानावर धडकताच मोठा स्फोट होऊन विमानाने पेट घेतला व ते भेलकांडत जमिनीवर कोसळलं. 1971च्या युद्धकाळात भारतातल्या एका स्कूटर कंपनीने शत्रूचे विमान पाडण्याचा पराक्रम करणाऱ्या भारतीय वायुसेनेच्या तरुण पायलट अधिकाऱ्यांना पाडलेल्या प्रत्येक शत्रूच्या विमानामागे एक स्कूटर बक्षीस देण्याचं जाहीर केलं होतं. त्यासाठी रॉकेट फायर केल्यानंतर फायटर विमानाच्या पुढील टोकाशी बसवलेल्या कॅमेराने सलग काढलेल्या फोटोतील शत्रूच्या विमानाला हिट करणारा एक फोटो पुरावा म्हणून देणं आवश्यक होतं. परंतु विमान वर जाताना रिलीज केलेल्या पेट्रोलच्या टाकीने घेतलेल्या शत्रूच्या विमानाच्या बळीचा फोटो तर निघणे शक्य नव्हतं. परंतु त्या पायलटला फार दिवस दुःख करावं लागलं नाही. अपघाताने का होईना पाकिस्तानी विमान पाडल्याचं श्रेय त्या पायलटला मिळालं आणि नंतर एक स्कूटरही. चायना बॉर्डरवर त्याकाळी दिवसातून ठराविक वेळी माओंचे विचार लाऊडस्पीकरवर ऐकवले जात असत. हिंदी चीनी भाई भाई या घोषणा पेरत मधूनच करमणुकीसाठी हिंदी सिनेमातील किंवा समोर ठाकलेल्या भारतीय सेनेच्या प्रादेशिक भाषेतील गाणीसुद्धा जवानांच्या मनोरंजनासाठी लावली जात. याची सुरुवात मात्र सकाळी बरोबर 6 वाजता समोर असलेल्या सैनिकांच्या धार्मिक भक्तिगीताने होत असे. जवळजवळ वर्षभर समोर शिखांची पलटण असल्याने सकाळची सुरुवात गुरबानीने होत असे. शिखांचा कार्यकाळ संपल्यावर त्यांची जागा रातोरात मराठ्यांनी घेतली आणि चीनने एक सुखद धक्का दिला. बरोबर सकाळी 6 वाजता चीनच्या लाऊडस्पीकरवरून आसमंतात धून गुंजत होती.
घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला.
धन्यवाद. आज इथे कॅप्टन सुरेंद्र सुर्वे यांचं आत्मकथन 1971 आणि तोफा धडाडल्या याच्या अभिवाचनाची सांगता होत आहे. सर्व श्रोते मित्रांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय हिंद की सेना. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.